नमस्कार, मी वैष्णवी बोडखे आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. बुलढाणा जिल्ह्यात बिबट्याचा धुमाकूळ. लोणार तालुक्यातील भुमराळा गावात बिबट्याने गायीवर हल्ला करून केली शिकार. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामे करून तपास सुरू केला आहे. काल रात्री बिबट्याने शेतकरी संतोष शिवाजी काळे यांचा गट क्रमांक दोनशे नऊ मधील गायीवर हल्ला करून तिला ठार केला आहे. आज सकाळी काळे यांना गाय रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत आढळली. वनपाल वसंता फुके आणि वनरक्षक आरू यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सध्या परिसरात कापणीचं काम सुरू असून शेतकरी रात्री शेतात असतात. बिबट्याच्या हालचालीमुळे ग्रामस्थात भीती पसरली आहे. शेतकऱ्यांनी बिबट्यांना जेरबंद करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
शेतामध्ये गाय बांधेल होती. रात्री बिबट्याने तिच्यावर हल्ला करून तिच्या जीवे मारली. तिच्यामुळे वन विभागाला कळून त्यांनी चौकशी केली, पण आजूबाजूला त्या असण्याचा अशी ह्या असल्यामुळं वन विभागाने त्यांनी पिंजऱ्याची याची त्याची व्यवस्था करावी, कारण की शेतामध्ये स कुटुंब सहपरिवारासकट राहतो मी. माझ्या जीवाला भेव आहे.
काळे यांच्या शेतात गाय मारली तरी या बिबट्यापासून शेतातील लहान मुलांना व शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण तयार झाले असून तरी पिंजरा आणून ह्या बिबट्याला पकडण्यासाठी त्वरित कारवाई करण्यात यावी.
आपला विदर्भकडून देवानंद सानप, लोणार.